मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कर्नाटकमध्ये घडलेली मलाप्पा व दानम्मा यांची सत्य घटना पाहणार आहोत. गेल्या दहा वर्षापूर्वी मलाप्पा कंबार यांचा विवाह दानम्मा हिच्याबरोबर झाला. त्यांच्या संसारवेलीवर दोन फुलेही उमलली. त्यांचा संसार फुलत असताना मलाप्पाला दारू पिण्याचं व्यसन लागलं. रोज रात्री तो कामावरून घरी येताना दारू पिऊनच घरी येऊ लागला. त्यामुळे त्याचं व बायकोचं रोज भांडण होऊ लागलं. या भांडणात तो तिला मारहाण देखील करू लागला, त्रास देऊ लागला. आता रोजच्याच या मारहाणीला दानम्मा वैतागून गेली. नवरा रोज दारू पिऊन येऊन मारहाण करतो, त्रास देतो असं तिने माहेरी वडील आणि भावाला सांगितलं. तेव्हा दानम्माच्या माहेरच्या लोकांनी मलाप्पाला तू दानम्माला त्रास देत जाऊ नकोस, बायको मुलांकडे लक्ष दे, संसार नीट कर असं सांगितलं. मलाप्पाने मुंडकं हलवलं, पण त्याच्या वागण्यात काही बदल झाला नाही. त्याला लागलेलं दारूचं व्यसन काही सुटत नव्हतं. दारू पिऊन बायकोला मारहाण करणं, तिला त्रास देणं एवढंच त्याचं काम झालं होतं. तो दारूच्या नशेत राहत असल्याने त्याला कुठे कामही मिळत नव्हते. त्यामुळे दानम्माला संसार करताना ओढाताण करावी लागत होती. खरं तर ती त्याच्या त्रासाला कंटाळलेली होती. तिला नवरा नकोच होता. तिला नवऱ्यापासून कसलंच सुख मिळत नव्हतं. एकाकी पडलेल्या दानम्माला आधाराची आणि प्रेमाची गरज होती. कोणी आपुलकीनं बोलणारं असावं असं तिलाही वाटू लागलं होतं. तिच्या या तरुण मनातील घालमेल ओळखणारे पुरुष आजूबाजूला होते. त्यातच होता प्रकाश बेन्नाळी. प्रकाश हा तिच्या घरापासून काही अंतरावर राहत होता. जवळच राहत असल्याने प्रकाश हा मलाप्पा आणि दानम्मा यांना ओळखत होता. मलाप्पा दारू पिऊन बायकोला त्रास देतो, तो तिला पाहिजे ते सुख देत नाही हे प्रकाशच्या नजरेतून सुटले नव्हते. दानम्मा तरुण होती, चार चौघीत उठून दिसणारी होती. तिची मादक भरलेली काया पाहणाऱ्याला घायाळ करत होती. तिच्या त्या मांसल देहावर प्रकाश पुरता भाळला होता. तो नेहमीच तिला पाहण्यासाठी धडपडू लागला. काही ना काही निमित्त काढून तो तिच्या घराजवळ घुटमळू लागला. हे दानम्माच्या देखील लक्षात आलं. तिचा नवरा तर तिच्याकडे लक्षच देत नव्हता. ती समोर दिसली की शिवीगाळ करत होता, मारत होता. पण प्रकाश मात्र प्रेमळ नजरेने दानम्माला निहाळत होता. हे पाहून ती त्याच्याकडे आकर्षित झाली. एकाच गल्लीत असल्याने दोघांची तोंड ओळख होती. हळूहळू दोघांतील बोलाचाली वाढली. पाहता पाहता दोघांची घसट वाढली. परिसरात कोणी नसल्याची संधी साधून आता प्रकाश तिच्या घरात जाऊ लागला. दोघे गप्पा मारू लागले. ती त्याला चहा पाणी करू लागली. बोलता बोलता तो तिला स्पर्श देखील करू लागला, पण ती त्याला काहीच बोलत नव्हती. मग त्याचं धाडस वाढलं. तो तिच्या नितंबावर हात फिरवू लागला. ती तेव्हाही काहीच बोलली नाही. मग त्याचे हात तिच्या भरलेल्या स्तनापर्यंत देखील पोहोचू लागले.
ती गालात हसत त्याला जणू ग्रीन सिग्नलच देत होती. मग तो मागे हटला नाही. गप्पा मारता मारता त्याने तिला घरातच बेडवर आडवी पाडली. तिने हसत हसत त्याला मिठीत घेतलं. तसा त्याला आणखी जोर आला. पाहता पाहता त्याने तिला विवस्त्र केले. तिच्या भरलेल्या देहाच्या नग्न दर्शनाने तो आणखी उत्तेजित झाला. तिलाही लाज उरली नव्हती. तिच्यावर चुंबनांचा वर्षाव करत तो तिच्यावर तुटून पडला. तिनेही त्याला प्रतिसाद दिला. शरीरसुखाच्या आनंदात दोघेही न्हावून निघाले. प्रकाशचं ते प्रेम आणि रांगडा समागम तिला आवडला आणि त्या सुखाची तिला चटक लागली. आता नवऱ्यापेक्षा तिला प्रकाशच जास्त जवळचा आणि भरोशाचा वाटू लागला. प्रकाश जिथे बोलवेल तिथे दानम्मा जात होती. त्याला हवं ते सुख देत होती. सुखाने तृप्त होऊन परत घरी येत होती. पण त्यांच्या या मोकाट वागण्यावरून परिसरात मात्र त्या दोघांची चर्चा सुरू झाली होती. मुळातच इटनाळ हे गाव छोटं, त्यातच अनैतिक संबंध म्हटल्यावर चर्चा रंगायला वेळ लागणार नव्हता. ही चर्चा मलाप्पाच्या कानावर देखील आली. त्यानं याचा जाब आपल्या बायकोला विचारला. त्याने सवाल केल्यानंतर दानम्माही चिडीला आली. तू मला नवरा म्हणून कोणतंही सुख देऊ शकत नाहीस. तू फक्त मला त्रास देत असतोस. त्यामुळे मी आता तुला सोडून प्रकाश बरोबर राहणार आहे, असं दानम्माने त्याला स्पष्टच सांगितलं. तिचं हे बोलणं ऐकून मलाप्पाला काय बोलावं हेच सुचत नव्हतं. आपली बायको परपुरुषाशी संबंध ठेवते, त्याबद्दल ती माफी मागत नाही की पश्चाताप मानत नाही, उलट त्याच्याबरोबर राहण्याची भाषा करते, हे काही मलाप्पाला सहन झाले नाही. पण व्यसनी असल्याने तो काही बोलू शकला नाही. यानंतर त्याचं दारू पिण्याचं प्रमाण आणखी वाढलं, घरात भांडणं आणखी वाढली. आता तो जेव्हा दानम्माला मारहाण करायचा तेव्हा ती त्याला प्रत्युत्तर देत गप्प बसू लागली होती. आपल्या जीवनाची वाट प्रकाशने लावली आहे हे मलाप्पाने ओळखले होते. त्याने प्रकाशला माझ्या बायकोचा नाद सोड, नाहीतर त्याचे गंभीर परिणाम होतील अशी धमकी देखील दिली. पण तो दारूच्या नशेत असल्याने प्रकाशने त्याच्याकडे फारसे लक्ष दिले नाही. प्रकाश तिचा नाद सोडायला तयार नव्हता, तर दानम्माही प्रकाशला सोडायला तयार नव्हती. गावात त्या दोघांच्या संबंधाची चर्चा होत असल्याने मलाप्पाची बदनामी होत होती. आपल्या बायकोला आवर कसा घालायचा याचा तो विचार करत होता. तर इकडे मात्र दानम्माही वेगळाच विचार करत होती. आपल्या संबंधात नवरा अडथळा ठरत आहे, त्याला आपल्या मार्गातून बाजूला करण्यासाठी तिने एक बेत आखला होता. हाच बेत तिने प्रियकर प्रकाश याला देखील सांगितला. प्रकाश तिच्यासाठी काहीही करायला तयार असल्याने त्याने तिचा पती मलाप्पाला संपवण्याचा प्लॅन केला. त्याने जवळचा मित्र रामाप्पा मादर याला मदतीला घेतले. मित्राच्या प्रेमासाठी रामाप्पाही खून करण्यास तयार झाला.
या धुमसणाऱ्या वादातून एक दिवस मलाप्पाने दानम्माबरोबर भांडण करून तिला मारहाण केली. तसंच तू जा प्रकाश बरोबर, माझ्या घरात राहू नकोस असं देखील सांगितलं. नवऱ्याने आपल्याला मारहाण करून घरातून निघून जाण्यास सांगितल्याचे तिने प्रकाशला सांगितले. आता डोक्यावरून पाणी चालले आहे हे त्या दोघांनी ओळखले होते. मलाप्पाला संपवलेच पाहिजे, अन्यथा आपल्याला सुख मिळणार नाही या विचाराने प्रकाश तयारीला लागला. गोड बोलून मलाप्पाचा काटा काढायचा आणि पुरावा नष्ट करायचा असा प्लॅन त्यांनी केला. एक दिवशी प्रकाशने मलाप्पाला गाठलं. दारू पिण्यास जाऊ असं सांगत त्याला आपल्या मोटारसायकलवर बसवलं व तिथून ते दोघे मोटारसायकलने गावातून बाहेर पडले. तेव्हा वाटेत प्रकाशने त्याचा मित्र रामाप्पा यालाही सोबत घेतले. त्या दोघांनी मलाप्पाला रायबाग मार्गे दरूरजवळील कृष्णा नदीच्या किनारी नेले. नदीकिनारी निर्जन स्थळी ते तिघे दारू प्यायला बसले. प्रकाशने आणि रामाप्पाने मलाप्पाला भरपूर दारू पाजली. फुकट मिळते म्हटल्यावर मलाप्पाही मिळेल तेवढी दारू शरीरामध्ये रिचवत होता. परिणामी त्याला नशा चढली. मलाप्पा नशेत चूर असतानाच प्रकाशने विचारले, तू दानम्माला का त्रास देतोस? तिला मारहाण का करतोस? प्रकाशच्या या बोलण्याचा मलाप्पाला राग आला. त्याने रागातच विचारले, ती माझी बायको आहे, मी तिच्यासोबत काहीही करीन, तू मला विचारणारा कोण आहेस? तेव्हा रागातच प्रकाशनं उत्तर दिलं, बायको तुझी असली तरी मी तिला ठेवून घेतले आहे, आता ती माझी आहे, तू तिला त्रास देऊ नकोस. असे म्हणत तो दारू पिणाऱ्या मलाप्पावर चालून गेला. तो आणि रामाप्पा या दोघांनी मिळून मलाप्पाला लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. दारूचे ग्लास, स्नॅक्स विस्कटले गेले. रागाच्या भरात त्या दोघांनी मलाप्पाचे नाक तोंड दाबून त्याचा गळा आवळून धरला. मलाप्पा जीवाच्या आकांताने धडपडू लागला. त्या दोघांच्या तावडीतून सुटण्यासाठी प्रयत्न करू लागला, पण ते दोघे शुद्धीत होते आणि ताकदबाज होते. महत्त्वाचं म्हणजे ते दोघे होते आणि मलाप्पा एकटाच होता. त्यातच तो नशेत होता, व्यसनाने खंगला होता. त्याचे त्या दोघांपुढे काहीही चालले नाही. काही वेळातच तो थंड पडला. त्याचा मृत्यू झाल्याचं लक्षात आल्यानंतर ते दोघे खून लपवण्याच्या प्रयत्नाला लागले. प्रकाशने सोबत पोते आणले होते. त्याने ते पोते काढले. त्यामध्ये मलाप्पाचा मृतदेह कोंबून भरला. ते पोतं उचलून कृष्णा नदीच्या पात्रात फेकून दिलं. दानम्मा आणि प्रकाश यांच्या संबंधातील मोठा अडथळा आता दूर झाला होता. त्यानंतर ते आनंदाने रायबाग मार्गे इटनाळ येथे परतले. गावात परतल्यानंतर प्रकाशने दानम्माला मलाप्पाचे काम तमाम केल्याचे सांगितले. हे ऐकून दानम्मा खुश झाली. तिने त्याला लगेच घरी येण्यास सांगितले. तिने बोलावताच तो तिच्याकडे गेला. रात्रीची वेळ होती. सगळीकडे नीरव शांतता पसरली होती. तो घरात येताच तिने त्याला मिठी मारली आणि त्याचे जोरदार चुंबन घेऊन आनंद व्यक्त केला. आता त्यांना अडवणारं कोणीच नव्हतं. दोघेही बेभान झाले आणि कामक्रीडा करण्यात रंगून गेले. रात्र त्यांचीच होती. कपड्याचाही अडसर आता त्यांना नको होता. पूर्ण विवस्त्र होऊन ते रात्रभर शरीरसुखाचा आनंद लुटत राहिले. हेच सुख नेहमी भोगण्यासाठी त्यांनी गावातून पळून जाण्याचा निर्णय घेतला. पहाटेच्या सुमारास प्रकाश घरातून बाहेर पडला आणि आपल्या घरी निघून गेला. तर दानम्मानेही सकाळी लवकरच घरातील आवराआवर केली. मुलांचे आवरले, थोडे सामान बांधून घेतले. तिने आपली सासू पारव्वा हिला आपण आपल्या दोन्ही मुलांना घेऊन माहेरी जात असल्याचं सांगितलं. ती मुलांसह घरातून बाहेर पडली. आपली सून अचानक माहेरी का निघाली हे कोडं पारव्वाला पडलं. एकतर आदल्या दिवशी मलाप्पा कुठेतरी गेला होता, तो काही अजून परत आलेला नाही. तर दुसऱ्या दिवशी सून दानम्मा माहेरी निघून गेली. हे कोडं काही पारव्वाला सुटत नव्हतं. म्हणून ती मुलाचा शोध घेऊ लागली. तेव्हा गावात नातेवाईकांकडे कुठेही तिला मलाप्पा सापडला नाही. पण सून माहेरी नाही तर प्रियकर प्रकाश बरोबर पळून गेल्याची माहिती मात्र तिला मिळाली. हे ऐकून ती माऊली हादरून गेली. आपली सून परपुरुषाबरोबर पळून गेली आणि मुलगा बेपत्ता आहे याचा अर्थ सुनेनेच मुलाचे काहीतरी बरे वाईट केले असेल या विचाराने ती आक्रोश करू लागली. तिने रडतच नातेवाईकांसह हारुगिरी पोलीस ठाणे गाठले. आपला मुलगा मलाप्पा कंबार हा बेपत्ता झाला असून त्याची बायकोही तिच्या माहेरी न जाता तिच्या प्रियकरासोबत पळून गेली. तिनेच मलाप्पाचे काहीतरी बरे वाईट केल्याची तक्रार पोलिसात दाखल करण्यात आली. हे प्रकरण वाढत असताना दानम्माच्या वडिलांनीही पोलीस स्टेशनला आपली मुलगी दानम्मा कंबार ही तिच्या दोन मुलांसह बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलीस त्या दोघांचा शोध घेत असताना पोलिसांना माहिती मिळाली, दानम्मा कंबार ही प्रियकर प्रकाश बेनाळी यांच्याबरोबर बंगळुरू शहरात राहायला गेली आहे. इकडे दोन दिवसांनी अथणीजवळील कृष्णा नदीच्या पात्रात पोत्यात कोंबलेला मलाप्पा कंबार याचा मृतदेह पोलिसांना मिळाला. मैताच्या अंगावर मारहाणीच्या खुणा दिसत होत्या, तसेच गळा आवळल्याचे स्पष्ट दिसत होते. पोलिसांनी मैताच्या अंगावरील कपड्यांवरून ओळख पटवून त्याच्या घरच्या लोकांना या घटनेची माहिती दिली. मलाप्पाची आई पारव्वा कंबार आणि नातेवाईक यांनी मृतदेह ओळखला. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून पोस्टमॉर्टमसाठी मृतदेह अथणी येथील सरकारी रुग्णालयात पाठवून दिला. पोलीस या घटनेचा तपास करत असताना त्याचा खून त्याची पत्नी दानम्मानेच केला असल्याची शंका पोलिसांना आली.
मलाप्पाच्या बायकोचे गावातील प्रकाश बेनाळीसोबत विवाहबाह्य संबंध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तसेच ते दोघे सध्या बंगळुरू शहरातील उपनगरात राहत असल्याची माहिती देखील त्यांना मिळाली. पोलीस त्या दोघांचा शोध घेत होते, परंतु गेले अकरा महिने त्या दोघांचा ठाव ठिकाणा पोलिसांना सापडत नव्हता. तसेच त्यांचे दोघांचे मोबाईलही स्विच ऑफ लागत होते. पोलीस दानम्माच्या वडिलांवर बारकाईने लक्ष ठेवून होते. त्या दोघांचे मोबाईल तपासले जात होते. एका दिवशी अचानक दानम्माने आपल्या वडिलांना फोन केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तिच्या वडिलांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी दानम्मा आणि प्रकाश बंगळुरू शहरात राहत असलेल्या ठिकाणाची माहिती पोलिसांना दिली. यावरून अथणी पोलिसांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीने दानम्मा आणि तिचा प्रियकर प्रकाश यांच्या मुसक्या आवळल्या. त्या दोघांनाही अथणी पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे मलाप्पा कंबार याच्या खुनाविषयी चौकशी केली. तेव्हा दानम्माने नवरा मलाप्पा हा दारू पिऊन आपल्याला मारहाण करत त्रास देत असल्याने प्रियकर प्रकाशबरोबर बंगळुरूला पळून गेल्याचं सांगितलं. ती काहीतरी लपवत आहे याची शंका पोलिसांना आली. त्यानंतर पोलिसांनी महिला पोलिसांकरवी दानम्माला बोलती केली. तेव्हा मात्र तिने आपल्याच सांगण्यावरून प्रियकर प्रकाशने त्याचा मित्र रामाप्पाबरोबर मिळून मलाप्पाला मारून कृष्णा नदीत टाकल्याचं सांगितलं. तिने गुन्हा कबूल केल्यावर प्रकाशनेही गुन्हा कबूल करत रामाप्पा मादर याचं नाव सांगितलं. पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतलं. त्यानेही त्याचा गुन्हा कबूल केला आणि अशा प्रकारे या केसचा छडा लागला. धन्यवाद.